ड्रायव्हर होणार आहेस का मोठेपणी? काय म्हणजे ड्रायव्हर का व्हायचंय असं काय आहे? पप्पा वगैरे ड्रायव्हर आहेत का काय कसं? मग
पप्पाला गाडीच येत नाही.
पप्पाला गाडीच येत नाही बैलगाडी क्षेत्रामध्ये?
बारीक ड्रायव्हर.
बारीक ड्रायव्हर. अरे वा, शिरसवडी.
हा.
मित्रांनो, आपण आलेलो सोनिया केसरी स्पर्धेला, तर एक अं, छोट्या भेटला आपल्याला. अं, काय सांगशील, नाव काय तुझं?
मंगेश.
मंगेश. पूर्ण नाव काय?
मंगेश मच्छन टोनी.
बर, कुठलं गाव कुठलं तुझं?
हा, इटला बस.
इटलापूर. तालुका जिल्हा कुठला आहे काय?
मला नाही
नाही माहिती. बर, काय कितवीला आहेस?
माहित. पाचवीला गेलो.
पाचवीला गेलोस. काय शाळा करू अशी वाटत नाही म्हणतोस, काय काय विषय नेमकाला? काय असं गेलं करून चालतंय काय? हा, पोरगी द्यायचं का कोण मोठेपणी? काय शाळेत का का जाऊ असं वाटत नाही काय?
शाळा लय लांब आहे.
शाळा लय लांब आहे. बर, किती लांब आहे?
आता आहे जवळ.
आता आहे जवळ, आता लांब आहे म्हणतोय, जवळ आहे म्हणतोय, काय विषय नेमका?
हा, आता जाय शाळेत.
आता जाशील ना?
काय येत नाही शाळेत.
हा,
शाळेतलं काय येत नाही.
शाळेतलं काय येत नाही असं का बरं? पाचवीत गेला तो राव, पाचवी पाचवी अभ्यास केल्याशिवाय गेलास काय?
मी डायरेक्ट तिसरीत बसली.
तिसरीत बसला वे, म्हणजे बालवाडीत बसलाच नाही वे तू डायरेक्ट. आयला जोरात काम आहे का? वशीला होता का काय डायरेक्ट शाळेत? हा, बर, आ, कुठला बैल आवडतो तुला? कसं काय?
हे जावं.
किस्मतच आवडतं. अजून कुठला आवडतं का?
शंभू.
शंभू कुठला? कळंबीच आहे,
हे जवळ आहे.
घरचा आहे काय?
हम्म.
दुसरं कुठलं आवडतं? बकासूर, मथुर वगैरे कुठली बैल आवडत?
बकासूर.
बकासूर आवडतोय. गाणी बिणी येतात का बैलगाडी क्षेत्रातली, माहिती का तुला? नाही, काय काय येत नाही रे तुला? का बरं गाणी येत नाही तुला?
हा,
गाणी ऐकत नाही नाही वे?
माहिती आहे.
बर बर, काय करतो तू? अं, सुट्टी आहे तुला, ड्रायव्हर व्हायचंय असं काय आलं मला मोठेपणी?
हा,
ड्रायव्हर होणार आहेस का मोठेपणी? काय म्हणजे ड्रायव्हर का व्हायचंय असं काय आहे? पप्पा वगैरे ड्रायव्हर आहेत का काय कसं? मग
पप्पाला गाडीच येत नाही.
पप्पाला गाडीच येत नाही. बर, तुला का व्हायचंय ड्रायव्हर?
हा, दोन वाटतंय.
तुला का व्हायचंय ड्रायव्हर? हा, बनू वाटते का?
दोन वाटतंय मला.
कुणासारखं व्हायचंय तुला ड्रायव्हर? आता तू बरेचसे बघतो ड्रायव्हर बैलगाडी क्षेत्रामध्ये.
बारीक ड्रायव्हर.
बारीक ड्रायव्हर. अरे वा, शिरसवडी.
हा.
काय आवडतं त्यांच्यामधलं, म्हणजे कशा पद्धतीने गाडी चालवतात, काय म्हणजे काय काय विषय?
गाडी नीट आणते ते.
नीट आणतात ना गाडी? तर वगैरे बघतील तुझे व्हिडिओ वगैरे. काय शाळेत जाणार का नाहीस?
त्याला विचार.
जाणार आता.
हा, जाणार ना नक्की?
जाणार.
आज काय सुट्टी घेतलीस का काय? का शाळेला सुट्ट्या लागल्या?
सुट्ट्या लागल्या.
सुट्ट्या लागले.
पंधरा तारखेला चालू होणार.
पंधरा तारखेला चालू होणार आहे. बर बर बर.
हम्म.
बघितलंस का बकासूरला? बघून आलास नाही वे? का बर?
आम्ही मगाशी आली.
मग कशी आलायस वे?
हा.
आणि काय सांगशील, आपलं किस्मत जाईल तिथं राहतोय, काय विषय?
हा.
जाईल तिथं राहतोय किस्मत, काय आहे? नाव करतोय. हा,
चला की घ्यायचा याचा उपाय बलमाच्या गटात सेमी.
का आता आपलं बलमाच्या गटा सेमी मध्ये लागलं, काय आहे? जिंकणार की किस्मत आपलं? जिंकणार ना? चालतंय, चल.